सायटीका सायटीका या आजारावरती जो रिझल्ट आलाय आज आपण तो जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
सर, तुमचं नाव काय?
साजन हसन शेख.
साजन हसन शेख. बरं बरं बरं. आणि अं, आपल्या गावाचं नाव काय?
कविडगाव कंदर, करमाळा तालुका.
कंदर, करमाळा करमाळा. बरं बरं बरं. तर सर, आपल्याला त्रास काय काय होत होता?
मला सायटिकाचा प्रॉब्लेम होता, एल फोर एल फाईव्ह.
हा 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 हा
एक चार पाच अं, म्हणजे महिन्यापूर्वी प्रॉब्लेम होता. मला उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं.
हो हा हा
अं, म्हणजे कसलाच अं, म्हणजे भरपूर दवाखाना केलं मी.
हा हा
म्हणजे तुमची मोबाईलवर ॲड बघितल्यावर मी इथपर्यंत पोचलो.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं थोडं दीड महिन्यात मी कवर झालो तुमच्यापाशी.
आता कव्हर झाले.
हा, एक नंबर.
बरं बरं बरं. आणि आपल्या इथं येण्याच्या आधी तुम्हाला काय काय कसा कसा त्रास व्हायचा?
काय प्रॉब्लेम कसं म्हणजे मला असं बसता येत नव्हतं, बाथरूमला बसता येत नव्हतं, झोपता पण येत नव्हतं, समोर असं वागता पण येत नव्हतं.
हा. अच्छा अच्छा.
इथं आल्यानंतर एक वीस दिवसाच्या नंतर मला रिझल्ट सुरुवात झाली भेटा.
सुरुवात झाली.
एक नंबर रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर बरोबर. आणि व्यवस्थित वाटलं.
एक नंबर, एक नंबर, काही अडचण नाही.
आणि त्यावेळेस काही ऑपरेशन वगैरे काही बोलले होते का?
हा, डॉक्टरने ऑपरेशन सांगितलं. मी चार पाच लाख रुपये घालवले असतील बाहेरच्या दवाखान्यात.
बरोबर, वेगवेगळ्या ठिकाणी
हा, वेगवेगळ्या ठिकाणी, पाक गुलबर्गा, हैदराबाद पतूर गेल्यावर गेलो. हा, सगळीकडं.
सगळीकडे जाऊन आले.
पण इथं मी एक हा दहा हजाराच्या आतच कव्हर झालो.
बरोबर.
<laughs>
<laughs> परमेश्वर कृपा आहे.
हा,
तर पेशंटवरती आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग अशा पद्धतीच्या काही थेरपीज वापरल्या आणि त्या थेरपीजमध्ये आता पेशंटला चांगला आराम वाटतोय, आनंदी आहे पेशंट.
एक नंबर, एक नंबर.
<laughs> त्यांनी आज पेशंट पण घेऊन आले सोबत, का चल तू, तुला माझ्यासारखा त्रास आहे.
हा हा मग- हा दोस्ताला घेऊन आलो मी.
हा, मित्राला घेऊन आले. तर माझ्यासारखा त्रास आहे, चल तू बी चल म्हणून असं.
हा,
तर या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास होत असेल तर निसर्ग उपचाराचा एकदा वापर करून पहा ऑपरेशन करण्यापूर्वी.
कुठं न खर्च करता.
हा, <laughs> बरोबर आहे ना.
कुठं आता माझ्या मित्राला डॉक्टरने पाच दिवसाचं सांगितलं होतं ॲडमिट व्हायला.
ऍडमिट.
मी कुठं सुद्धा त्याला म्हणलं पहिले चल. हा, घेऊन आलो इथं.
हा, काय ऍडमिट नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही, काय, एक नंबर रिझल्ट.
<laughs> हो, कुठल्याही पद्धतीने ऍडमिट नाही, इंजेक्शन नाही, सलाईन नाही, केमिकल नाही, स्टेरॉइड नाही, पेन किलर नाही, कुठल्याच पद्धतीने नाही. आणि हे सगळं न करता आपण पेशंटला परत चालाय फिरायला लावतोय. परमेश्वर कृपा आहे. तर या पद्धतीने आपल्यालाही त्रास होत असेल तर एकदा नक्कीच आपल्या गॅलॅक्सी निसर्गोपचार केंद्र, राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी नक्की भेट द्या. धन्यवाद. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.